नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani बोलतोय. आज तुमका देवदिवाळीची माहिती देतोय. आज खरं म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा म्हणजे देवदिवाळी, आज मोठी दिवाळी. तर आमच्या गावात एक गवळदेवाचो प्रोग्राम चालू असा. तर थोड्याच वेळात मी थंयची माहिती तुमका देतलय. पण ह्या सगळ्या रानात असा, जंगलात. तर आता मी लाईव्ह तुमका दाखवणार आहे. शूटिंग चालू हा. चल चल पुढे चल. आता ना माका ह्यो मुन्ना घेऊन जातो लोक गवळदेवाचो, गवळदेव हा ना आणि ब्राह्मण देव. कारण मी मुंबईसून इलेलो माणूस हो, तर माका अजून काय माहित नाही हा. ए बाबा असतील चल रे, मी पडन काहीतरी. हा हा. तर ह्यो आता तो फास्ट चालता, मी आता का माझं वय झालं, मी रिटायर आहे ना. हां, त्याच्यामुळे ह्यो आता चलता, त्याच्याबरोबर जातोय मी. हय, त्याचं नाव आलं का? काय भाऊ तुझं नाव? हा, मृणाल त्याचं नाव, पण त्याका सगळे मुन्ना म्हणतात. हे बघ, ह्या वडाचं झाड केवढा आता बघा, लय मोठा होता आमच्या लहानपणी ना, एवढा मोठा असा एकदम भरगच्च होता. आता मी तुमका त्या झाडातून हे थोडी साफसफाई केली, गवळदेव असल्यामुळे ना सगळा रान जंगल असा वाढलेला होता. आणि हे गवळदेव असे जंगलातच असतात, नाही म्हटलं तरी त्यांची स्थापना थंय केलेली असता, लक्षात येईल काय? तर हे अशा पद्धतीने साफसफाई करून आज देवदिवाळी असल्या कारणान ह्या आता मी तुमका त्या गवळदेवाच्या जागेवर घेऊन येतोय. आता हे गवळदेव आमच्याकडे असो लांब असा, जेवणाचा प्रोग्राम मागे असा. तर सांगायचं म्हणजे काय, हे बघ, ह्यो मुन्ना आता पोचलो ते ब्राह्मण देवळाजवळ. आता हे बघा, ह्यो गवळदेवा, गवळदेव पूजून झालेलं असं. तो आता वर्षातून एकदा त्याचा पूजा करूची असता. आणि खरा म्हणजे ते गवळदेव गुरांची राखण करणारो देव अशी त्याची आख्यायिका असा. म्हणजे गवळ्यांचो देव असं असू सुद्धा शकतं, एवढी काय कथा माहीत नाही. तरी पण हे आमचा ब्राह्मणाचं देऊळ जुना झाला. आता बघूया थोडी त्याची कृपा कधी होईल तेव्हा आम्ही करणार ते. सढळ हस्ते कधी आलो तुमच्याकडे तर मदत करा आमका देवासाठी. हे आमचा ब्राह्मण देव. ओके, ह्यो आता मुन्ना आता माका घेऊन परत जाता. हे बघ, ह्यो असे वडाचं झाड हय या का मोठा ताया का हय. आमच्याकडे बारामाही पाणी असतंय बघा खाली असं ना. हे बघ, ह्या भरपूर पाणी होय, पण जरा आमच्या वाडीपासून जरा लांब हा, त्याच्यामुळे बघू. तर आमचा ह्या ब्राह्मणाचं देऊळ आहे, थंय आजूबाजूक आम्ही ब्राह्मण देव असा. आणखी हय आता गवळदेव साजरो करतात. गवळदेव म्हणजे काय असता नक्की? ही गाई गुरं असतात ना, ती जंगलात सोडतात. तो गवळदेव असता तो जंगलातच असता. तो गुरांची वासरांची सगळ्यांची राखण करता, म्हणून त्याची वर्षातून एकदाच आठवण करतात. बाकी हे गुरावाले ते वर्षभर दूध बीत खातात, <laughs> देवाची एकदाच आठवण करतात, हरकत नाही. चला तर आमच्याकडे ह्या गवळदेवाचा आता सगळा चाललेला असा. बघा आचारी विचारी होत, हे आता सगळं जेवण तयार होता. ब्राह्मण सुद्धा आमच्याकडे अशा कार्याक ब्राह्मण सुद्धा लागतात. तर ह्या बघ, ह्यो काय काय दाखवता काटियन बिटियन हा बघा. ह्यो आता आमचो भात शिजता. हे बघ, ही आमची डाळ. आणि खरा सांगायचं म्हणजे तुम्ही येवा हा लवकर, आम्ही तयार करतो खीर बिजव येवा. हा हे बघ,
करताना कृपया चप्पल सॉरी माफी असावी म्हणा.
तर अशा पद्धतीने आमची माणसं जो आहोत मध्ये मध्ये मदत करतात, जे मदत करूचे ते पुढे होत जास्त. बाकी सगळे काय थोडा वेळा काम करून बसले आहेत, आराम करतात सगळे. हो, सगळ्यांनी छोटा मोठा काय ना काय केल्यानी, मीच फक्त काय करीत नाही, मी मोबाईल फक्त फिरवतोय. हां, हे बाटले पाण्याचे होत, तुम्ही काय असं ह्या करू नको. हे बघा, पाणी बिणी सगळं तयार हा, चालू हा. आता गवळदेवाजवळ गाराणं चालला असा, तर आता तुमका ऐकवतंय.
इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तौ तेन फलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सुचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः बाध्या. श्री ठिकाणा महापुरुषा गवळदेवा महाराजा, त्याचप्रमाणे इथल्या ब्राह्मण देवा महाराजा आज या ठिकाणी हे मीठ मुंबरी मधलीवाडी सर्व सर्व ग्रामस्थ आणि बालगोपाळांनी दर सालाबादप्रमाणे देवदिवाळीच्या दिवशी इथे एक ब्राह्मण भोजन आणि इथे नारळ ठेवतात. त्याप्रमाणे भरलं फळ नारळ ठेवलेलं आहे. सगळे बाळगोपाळ एकत्र झालेले ते मान्य करून घेण्या, काय कळत नकळत चूक झाली असल्या मखलास करून घेण्या, त्याचप्रमाणे तुमची कृपादृष्टी या सर्वांवरती ठेवून त्यांच्या प्रत्येकाच्या घरामधले काय जी क्लेश पीडा करणी बाधा असतील त्या दूर करण्यास, कुटुंबातील सर्व माणसांची राखणखाली पुरवण्यास, प्रत्येकाचा उद्योग धंदा व्यवसायामध्ये यशस्वीरित्या मिळवून देण्यास, पुन्हा ते विवाह कार्य योग जुळून येत नसतील तर त्यांचे विवाह कार्य जुळून येऊन पुढे वेलविस्तार वाढून देण्यास, मुलाबाळांचा अभ्यासात लक्ष लागेल असं करण्यास, त्यांच्या तब्येतीत सांभाळ करण्यास, त्याचप्रमाणे इथे गुरव वासरं जी काय फिरतील त्यांचा तिथे त्यांचा सांभाळ करण्यास, त्याचप्रमाणे इथे जे काय झाडं पेडं उत्पन्न असतील, इथे हे बालगोपाळ फिरत असतील कामानिमित्त त्यांची राखणखाली पुरवण्यास, दर सालोसाल तुझा उत्सव साजरा करून घेण्यास, राखणखाली राजीव माझ्या बरे करणे सांभाळ कर माझ्या आणि बरे कर.
होय महाराजा.
काय वया?
आमचा गवळदेवाचा जेवण आता चालू झाला. मंडळी जेवता व्यवस्थित. हे बघा, हे मुन्नाभाय, संतोषभाई मानवर.
हा पापड घेऊन.
हा हा, झापड घेऊन
ग्लास दे, पापड घे.
खाताना वरती सुद्धा बघा.
काय आलं? कढी.
अशा प्रकारे आमचं जेवण हा बघा, गवळदेवाचं जेवण बघा काय काय दिसतं तुमका.
बघा बघा.
ब्राह्मण भोजन तयार हा.
काय काय नाही बघ.
हे बघ, असे खय ना काय. ह्या शेवटी काय वनातला भोजन.
सोलकडी.
सोलकडी आणि सोलकडी नाही यांका, यांका सोलकडी द्यावा. हे खिरीचो टोप,
लोणचं आणि पापड आण.
ही सोलकडी बघा, सोलकडी आमचो बाळू ढवळता.
घ्या जेवण.
हे बघा, हे नावाप्रमाणे ज्ञानदेव हो, देव सुद्धा आमच्या जेव बघा. अजिबात सोडू नको. हे आमचे ब्राह्मण चालले आहेत आता घरी आपल्या. हो, येऊन दे, येऊन दे, येणाऱ्यांका सगळ्यांका भेटणार जेवण. काय घाई करू नको, उरलेला सगळा आपलाच असा आणि कोकण सुद्धा आपलाच हा. ओके मंडळी, व्हिडिओ आवडलो तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोणा पाठवूचं असलं तर शेअर करा. धन्यवाद.
हिरवाडा आता आमका.